आम्ही असं कुठं म्हटलं का ही जागा आमची? नगरपालिका तुम्हाला आमच्याकडे जागा कशी घेतली, ही जागा आमची. आम्ही असं कुठेही क्लेम केलं नाही. असं एखादं सिंगल कागद तर दाखवा.
आणि काय
ही जागा आमची असं आम्ही कधीच म्हटलेलं नाही.
बरं ऐका, आम्ही काढलं, तुम्ही आम्हाला मुदत द्या आजची दिवस. संध्याकाळपर्यंत आम्ही आमचं
नगरपालिका
ऑर्डर ही जो पार्टी असेल त्याला लागू होते.
आज शिर्डी शहरामध्ये 12 नंबर चारी हद्दीमध्ये जे अतिक्रमण चालू आहे, खऱ्या अर्थाने हे अतिक्रमण इरिगेशन विभागाचं असून नगरपालिका आणि इतर विभागाचा काही संबंध नाही. नगरपालिका जाणून बुजून गोरगरिबांना त्रास देण्याच्या हेतूने इथे दबावशाही निर्माण करत आहे. म्हणून मी प्रथम नगरपालिका अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करतो की गरिबांना त्रास देण्याचं जर काम केलं तर आम्ही जसेच तसे उत्तर देऊ. दुसरा मुद्दा असा, इरिगेशन खात्याला आम्ही न्यायालयाची ऑर्डर घेऊन आलेलो आहोत. माननीय न्यायालयाने इरिगेशन खात्याला स्पष्टपणे निर्देश दिलेला आहे की सदर जागेमध्ये स्टेटस को असताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा काढण्याचा अधिकार नाही. तरी सुद्धा इरिगेशन बाजूला होऊन नगरपालिका आम्हाला जाणून बुजून त्रास देण्याचं कृत्य करत आहे. तिसरा मुद्दा, शिर्डी शहरामध्ये बारी नंबर चारी ही पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत जाते आणि खऱ्या अर्थाने फक्त काही भागामध्ये अतिक्रमण चालू आहे. या बारी नंबर चारी हद्दीमध्ये काही हॉटेल्स, रेस्टॉरंट, लॉजिंग आणि इतर काही असून अशा लोकांना कोणालाही नोटीस दिली गेली नाही आणि त्यांचंही अतिक्रमण काढलं नाही. फक्त अतिक्रमण एकतर्फी चालू आहे. म्हणून मी इरिगेशन अधिकाऱ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की जर ही अर्धवट कारवाई असेल तर उद्या भविष्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाला तर याची सर्व संपूर्ण जबाबदारी आपली असेल, याचं आपण ध्यानात घ्यावे आणि कुठलाही गोरगरीब अन्याय अत्याचार करू नये, अन्यथा पुढचे परिणाम भयान असतील.
काय नगरपालिकेचा आणि तुमचा वाद आहे, इरिगेशन डिपार्टमेंटचा वाद आहे?
सदरी जागा ही मूळ मालकाची असून गेले 100 वर्षापासून आमच्या स्वतःच्या ह्या जागा आहे. या जागेमध्ये इरिगेशनने कुठल्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही. आमच्या पूर्वजांनी चारी जाण्यासाठी योगदान दिले, फ्रीमध्ये चारी जाऊ दिली, आम्हाला कुठल्याही प्रकारचा मोबदला भेटला नाही. आणि जर चारी आम्ही फ्रीमध्ये दिली असेल तर आमच्या जागा हटवण्याचा त्यांना कुठला अधिकार नाही. मुळात ह्या चारीचा मालकी हक्क आजही आमच्याकडे, यांनी कुठल्याही शासकीय मोजणी केली गेली नाही. फक्त दडपणशाहीच्या नावाखाली आम्हाला इथून हाकलण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितो, प्रथम आपण चारीची मोजणी करा आणि मोजणी करून ज्या ज्या लोकांनी चारीचा मोबदला दिला आहे यांना तुम्ही जरूर हटवा, पण ज्यांनी विमोबदला दिला असेल यांना कशाला त्रास देत आहे?
जागेचा निकाल आपल्या बाजू.
शिर्डी शहरामधून गोदावरी इरिगेशन विभागाचे जे कॅनॉल्स आहेत ते या ठिकाणी वर्षानुवर्ष अतिक्रमण होते. ते अतिक्रमण काढण्याची मोहीम आज सुरू केलेली आहे. यामध्ये सकाळी 7पासून इरिगेशन विभागाचे सर्व अधिकारी, पोलीस विभाग, नगरपालिका प्रशासन आणि महसूल विभाग या संयुक्त सर्व विभागाच्या माध्यमातून ही कारवाई सकाळी 6पासून 7पासून चालू आहे. अद्यापही कारवाई चालू आहे.
किती अतिक्रमण होते सर?
अतिक्रमण साधारणतः 70 ते 80 अतिक्रमण, 70 ते 80पेक्षा जास्त अतिक्रमण होते.
याच्यानंतरही दुसऱ्या काही अतिक्रमणांची कारवाई केली जाणार आहे का? काही प्रशासनाचं नियोजन आहे का?
यानंतर इरिगेशनच्या ज्या ज्या मालमत्ता आहेत आणि ज्यावरती अनधिकृतपणे अतिक्रमण झालेले आहेत, जे रितसर नाही आहेत, असे सर्व अतिक्रमण काढण्याची मोहीम प्रशासनामार्फत आणि त्या त्या विभागामार्फत हाती घेण्यात येत आहे.
ही कारवाई सुरू झाल्यानंतर लोकांमध्ये चर्चा अशी आहे की शिर्डी हद्दीमध्ये जे नाले ओढे असतील, जे इरिगेशनच्या मालकीचे आहेत, त्याच्यावर लोकांनी जागा प्लेन जागा करून गुंठेवारी करून गोरगरिबांना विकलेल्या आहेत. त्या लोकांच्या मनामध्ये आता भीती आहे. काय नेमकी परिस्थिती आहे?
नाही, यामध्ये ज्या शासकीय विभागाच्या ज्या ज्या जागा आहेत त्याचं मोजणी करून, डिमार्केशन करून आणि जर मालकी हक्कच त्या खाजगी व्यक्तीचा नसेल तर त्याचा त्या ठिकाणी दावा राहू शकत नाही. आणि शासनाच्यासुद्धा काही ज्या योजना आहेत, उदाहरणार्थ इरिगेशन डिपार्टमेंटचं जी कॅनॉल आहे, कॅनॉलची कॅपॅसिटी वाढलेली आहे आणि यासाठी ते आज ना उद्या ओपन कराव्याच लागणार आहेत.
साहेब, हे अर्धा तासाचा कालावधी नेमकं कशासाठी दिला होता यांना? काय कारण होतं? अर्धा तासाचा वेटिंग कालावधी दिला होता, नेमकं काय कारण होतं याचं?
नाही, यामध्ये अर्ध्या तासाचा कालावधी त्यांचे जे त्यांचं जे एक स्ट्रक्चर अतिक्रमणामध्ये येत होतं तर त्याच्यामध्ये धार्मिक पुस्तकं आहेत, ते पुस्तकं त्यांना काढायचे होते आणि कुठल्याही पुस्तकं असतील किंवा धार्मिक बाबी आहेत त्याची विटंबना होऊ नये हा उद्देश आहे.
जे काही आता अतिक्रमण काढण्यात येणार आहे चारीच्या बाजूचे एक दोन मिनिट, तिथे जे विस्थापित जे आहेत तर त्यांची कुठे पर्याय व्यवस्था करणार आहे शासन?
मराठी.
काही योजना आहे तशी? काही नाही.
नाही, सध्या अतिक्रमण काढणं किंवा शासनाच्या जागेवर अनधिकृतपणे अतिक्रमण आहे ते काढणं हा महत्त्वाचा उद्देश.